नमस्कार शेतकरी मित्रांनो, येत्या खरीप हंगामामध्ये म्हणजे 2025 मध्ये तुम्हाला कोणकोणती पिके घ्यायची आहेत? कारण की शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये कुठे अतिवृष्टी होते, कुठं विषम स्वरूपाचा पाऊस असतो. अशा परिस्थितीमध्ये आपण कोणत्या पिकांची निवड करावी जेणेकरून आपल्याला सरासरी उत्पादन येईल. यामध्ये सगळ्यात पहिलं आणि फेवरेट असं पीक आहे मका पीक. हे मका पीक जेव्हा आपण कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये करतो तेव्हा त्याला 25 क्विंटल प्लस उत्पादन हे येतेच येते. मग तुम्ही कोणताही वाण वापरा. कमीत कमी मार्केटला आज रोजी 2200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे, तर आपल्याला 60,000 रुपये प्लस प्रति एकर उत्पन्न होऊ शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन. सोयाबीन देखील जर आपण योग्य प्रकारे नियोजन केलं, पाणी व्यवस्थापन जर केलं, तेही तुम्हाला 12 क्विंटल प्लस प्रति एकर येते. 4000 रुपये भाव आहे आणि यामधून तुम्हाला 50,000पर्यंतचं उत्पादन मिळू शकतं. त्यानंतर बाजरी. बाजरी हे पीक असं आहे की त्याला खत व्यवस्थापन केलं काय किंवा नाही केलं काय, त्यामधून आपल्याला सरासरी उत्पादन 18 क्विंटल प्लस येतं आणि आज रोजी साधारणपणे 2900 ते 3000 रुपये मार्केटमध्ये बाजारभाव सुरू आहे. तर तुम्ही या तीन पिकांचा नक्की विचार करायचा आहे.